म्हणजे दोन ते तीन वर्षांपूर्वी मैं झुकेगा नहीं साला म्हणणारा पण ऑलरेडी खांद्यात थोडा झुकलेला पुष्पा भाऊ पुन्हा एकदा जगभरात राऊडी स्टाईल धुमाकूळ घालण्यासाठी सज्ज झालाय. उद्या म्हणजेच पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुष्पा the rule हा larger than life cinema release होतोय आणि या pushpa 2 सिनेमासाठी माणसं आता फक्त पागल व्हायची बाकी आहे तसं दिसत आहे. कारण अहो रिलीज व्हायच्या आधीच पिक्चरनं ऍडव्हान्स बुकिंग मधून तब्बल त्रेसष्ट पूर्णांक दोन कोटी रुपयांची कमाई केलेली आहे आणि आजपर्यंतच्या सर्व पिक्चरचे रेकॉर्ड तोडलेले आहेत. त्यामुळे रक्तचंदनाच्या मागावर असलेला पुष्पा भाऊ बॉक्स ऑफिसवर बेकार रिंगाण घालणार यात आता शंका नाही. काय ती लोकांची एक्साइटमेंट, आरा खतरनाक. हे लांबच्या लांब लाईनी लावून माणसं थिएटराच्या आजूबाजूने झोपलेली पाहायला मिळतात. पुष्पाचा पहिला पार्ट हिट झाल्यापासून त्याच्या दुसऱ्या पार्टची लोकांना उत्सुकता होती. त्यामुळे सिनेमाच्या पोस्टर, टीजर आणि ट्रेलरवर लोकांनी अक्षरशः उड्या आणल्या. दरम्यान विंटेज बनियांना उर्फ allu arjun पिलिंग गाण्यावर थिरकताना दिसला तेव्हा तर पब्लिक फार येडच झालं. असो, आता भव्य प्रतीक्षेनंतर उद्या हा पिक्चर थिएटरमध्ये रिलीज होतोय. काही दिवसांनी ओटीटी वरही सिनेमा रिलीज होईल, पण तरी बी मंडळी तुम्हाला सांगतो pushpa 2 थिएटरलाच बघावा असं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. आता ते का याची थोडक्यात चार कारणं तुम्हाला आज या व्हिडिओतनं सांगणार आहे. कसं कायदेशीर, चला तर मग सुरू करू. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. तर म्हणजे पुष्पा वन हा चित्रपट दोन हजार एकवीस मध्ये थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यावेळी या चित्रपटाच्या कथेपासून ते चित्रपटातील गाण्यांपर्यंत सगळ्याच गोष्टींनी चांगलाच धुमाकूळ घातला होता. या चित्रपटात allu arjun सोबत अभिनेत्री रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत दिसली होती. तर साऊथ क्वीन अभिनेत्री समंथानं या चित्रपटात तिच्या मादक अदांनी घायाळ करणारं आयटम सॉन्ग केलं होतं. त्या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवरही तब्बल तीनशे त्र्याहत्तर कोटींची जबरदस्त कमाई केलेली होती. मंडळी, आता तब्बल तीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर pushpa 2 प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. त्यामुळे पब्लिकमध्ये त्याची वेगळीच क्रेज पाहायला मिळते. तब्बल पाचशे कोटी बजेट असलेल्या या पिक्चरची सध्याची ऍडव्हान्स बुकिंग पाहता हा पिक्चर प्रभासचा बाहुबली टू, शाहरुख खानच्या जवान, पठाण आणि यशच्या के जी एफ चॅप्टर टू या चित्रपटांचा रेकॉर्ड मोडतोय असं दिसत आहे. दरम्यान अल्लू अर्जुनचा लुक, दिग्दर्शक सुकुमारनं हळूहळू लीक केलेले सिनेमाच्या लिंक्स, नॅशनल क्रश रश्मिकाचा beauty with dance, Fahadh Faasil यांची ऍक्टिंग यामुळे pushpa 2 सिनेमाची क्रेज एका वेगळ्याच उंचीवर पोहोचली असं बोललं जात आहे. आता इतका लार्जर दॅन लाईफ सिनेमा थिएटरलाच बघायला पाहिजे याचं पहिलं कारण म्हणजे ग्लोबल आयकॉन स्टार असलेला अल्लू अर्जुनचा स्वॅग.
म्हणजे अल्लू अर्जुनने पुष्पा the rise मध्ये आपल्या ऍक्टिंगनं आणि एक खांदावरती करून दाढीवरून हात फिरवत स्वॅग मध्ये मैं झुकेगा नहीं साला म्हणत प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. त्याच्या स्टाईलमुळे त्यावेळी सोशल मीडियापासून ते अगदी सगळीकडेच त्याचे फॅन्स मैं झुकेगा नहीं साला असं म्हणून त्याला कॉपी करायचा प्रयत्न करायचे. अगदी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू डेव्हिड वॉर्नर सुद्धा पुष्पाची ऍक्टिंग करण्यापासून स्वतःला रोखू शकला नाही. अल्लू अर्जुनला बरेच जण स्टायलिश स्टार म्हणून ओळखतात, पण मंडळी तेलुगू सिनेमात मेगास्टार चिरंजीवी नंतर टॉपची फायटिंग एक्सप्रेशन देण्यात अल्लू अर्जुन सर्वात टॉपवर आहे. तसंच तो बेस्ट डान्सर आणि डायलॉग डिलिव्हर करणारा कसलेला ऍक्टर सुद्धा आहे. पुष्पराजच्या भूमिकेत त्यानं आणलेला स्वाभिमान, बंडखोरी, खुद्दारी प्रेक्षकांना फार आवडली होती. तसंच त्यांना रश्मिका सोबत जुळवलेली लव्ह केमिस्ट्री पण पडद्यावर बेस्ट खुलून दिसली. सिनेमाचा विलन फहाद फासिलला शेवटच्या सीनमध्ये पुष्पा भाऊ जो काय नडला ते स्वतःच्या लग्नात अंडरपॅन्टवर गाडी चालवत पोहोचला, ते सगळंच अंगावर काटा आणणार होतं. त्यामुळे आता या सीझनभर अल्लू अर्जुनचा पुष्पा काय धिंगाणा घालणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकांचा जीव पाक नरड्या पावतर आलाय. दरम्यान pushpa 2 मध्ये स्त्री वेशभूषा परिधान करून तो फायटिंग सिक्वेन्समध्ये गुंडांना मारताना दिसणार आहे. ते पण लोकांना याची देही याची डोळा पाहायचा आहे असं म्हटलं जात आहे. बरं, यंदा पुष्पा लोकल किंवा नॅशनल मार्केटमध्ये चंदन तस्करी करणार नाही, तर थेट इंटरनॅशनल लेवलवर बड्या बड्या ठग लोकांना भेटणार आहे. त्यामुळे उत्सुकता बेकार वाढली आहे. आता तिथं पुष्पा भाऊ त्याचा स्वॅग कसा दाखवणार ते थिएटरलाच बघायला मजा नाही का. पुढे दुसरं कारण आहे ते म्हणजे ट्रेलरमध्ये दिसलेले जबरदस्त ऍक्शन सीन्स. म्हणजे पुष्पा हा पिक्चर भव्य लोकेशन्स, उत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी आणि थरारक ऍक्शन सीन्ससाठी प्रसिद्ध आहे. पुष्पा बिग बजेट सिनेमा आहे. आता तर दुसऱ्या भागात हा भव्यपणा अधिक चित्तथरारक होणार आहे. जंगलातली दृश्य, ड्रामा आणि मोठ्या प्रमाणावर चित्रित केलेले ऍक्शन सीन्स हे मोठ्या स्क्रीनवर पाहण्यासारखेच आहेत. हे सगळं एकदम भव्य दिव्य बनवण्यासाठी आणि पहिल्या पार्टपेक्षा या पार्टमध्ये पुढच्या लेवलची ऍक्शन दाखवण्यासाठी हाय फाय टेक्नॉलॉजीचा वापर केल्याचं सांगण्यात येत आहे. त्याशिवाय पिक्चरच्या ट्रेलरमध्ये त्या गोष्टी आपल्याला दिसतातही. त्यामुळे या पिक्चरचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर घरच्या टीव्हीवर किंवा फोनवर असा अनुभव मिळणं अशक्य आहे. तो तुम्हाला थिएटरमध्येच मिळेल असं सध्या पुष्पाचे फॅन्स म्हणत आहेत. त्यानंतर पुष्पा थिएटरला पाहण्याचं तिसरं कारण म्हणजे उत्कंठा वाढवणारी थरारक स्टोरी लाईन. म्हणजे पहिल्या भागाच्या शेवटी पुष्पा आणि भंवरसिंह शेखावत यांच्यातील संघर्षाची सुरुवात झाली असा सीन होता. आता pushpa 2 मध्ये पुष्पराजच्या जीवनाचा पुढील प्रवास दाखवला, जिथे तो आपल्या साम्राज्यावर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी कसा संघर्ष करतो, भंवरसिंह शेखावत सोबत त्याचा संघर्ष कसा अधिक तीव्र होतो, पण तस्करी, राजकीय कटकारस्थानं आणि वैयक्तिक शत्रू यांचा सामना करताना पुष्पा आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि आपली ओळख टिकवण्यासाठी कशा आणि कोणत्या मर्यादा ओलांडतो व त्याचा प्रवास इंटरनॅशनल माफिया बनण्यापर्यंत कसा पोहोचतो हे सगळं मोठ्या पडद्यावर अनुभवण्यात मजा आहे. म्हणजे असं सांगितलं जातं, pushpa two ची स्टोरी लिहून शूटसाठी रेडी होती पहिल्या भागाच्या रिलीज नंतर लगेच. पण दिग्दर्शक सुकुमार यांनी के जी एफ टू मध्ये गँगस्टर रॉकीचं थैमान पाहिलं, सिनेमाची भव्यता पाहिली आणि त्यांनी pushpa 2 सिनेमाची स्टोरी नव्याने लिहायला घेतली. आता त्यांनी ती स्टोरी अधिक टाईट आणि इंटरेस्टिंग केल्याचं बोललं जातं. के जी एफ स्टार रॉकीला आतापर्यंत सिनेविश्वातला सर्वात खुंखार गँगस्टर म्हणून ओळखलं जातं आणि सुकुमारला पुष्पा भाऊला त्याच्याही पुढे नेऊन ठेवायचं असं सांगितलं जात आहे. मग आता तुम्हीच विचार करा. असो, pushpa 2 सिनेमा थिएटरला बघण्याचं चौथं कारण म्हणजे दिग्दर्शक सुकुमार. म्हणजे सुकुमार हा असा एक डायरेक्टर आहे ज्याचं फक्त नाव बघून लोक सिनेमा पाहायला जातात. तो एक मास डायरेक्टर म्हणून ओळखला जातो. त्याच्या पिक्चरमध्ये लोकांना आवडेल असा मसाला, जबराट स्टोरी, रावडी म्युझिक या सगळ्या गोष्टी असतात. पुष्पाच्या पहिल्याच भागाचं उदाहरण घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या पिक्चरमध्ये चांगली स्टोरी होती, स्टाईल होती. शिवाय सामे सामे, श्रीवल्ली आणि ऊ अंटावा यासारख्या गाण्यांनी तर त्यावेळी अख्ख्या भारताला वेड लावलं होतं. विशेष म्हणजे allu arjun आणि सुकुमार या जोडगोळीनं आधी एकत्रित ब्लॉकबस्टर सिनेमे दिलेत. आर्या, आर्या टू ही सुपरहिट सिरीज पण सुकुमारनं अल्लू अर्जुनलाच घेऊन केली होती. एकंदरीतच सुकुमार प्लस allu arjun हे एक तगड्या सिनेमाचं पॅकेज घेऊन येत असल्यामुळे pushpa 2 थिएटरलाच पाहायला पाहिजे. वर सुकुमारच्या सिनेमाला देवी श्री प्रसाद या तेलुगू सिनेमातील सर्वात टॉपच्या म्युझिक डिरेक्टरचं बॅकग्राऊंड म्युझिक आणि गाणी असतात. आता देवी श्री प्रसाद कोण विचाराल तर तुम्ही त्याला तेलुगू इंडस्ट्रीचा ए आर रहमान म्हणू शकता, किंवा मग जे काम अजय अतुल मराठीसाठी करतात तेच काम देवी श्री प्रसाद तिथं तेलुगू सिनेमांसाठी करतो असं म्हणतात. म्हणजे ही चार कारणं बघता पुष्पा भाऊचं थैमान पाहण्यासाठी तुम्ही पण लागली तिकीट बुक केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. बाकी pushpa 2 केजीएफच्या रॉकी भाईला टक्कर देणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.